भीमा कोरेगाव प्रकरणात सोळा मानवाधिकार कार्यकर्त्यांना गुंतवण्यासाठी हॅकर्सच्या मदतीने खोटे पुरावे पेरण्यात आले. शासनाने हॅकर्सची नेमणूक केली होती का, यावर स्पष्टता नाही. मात्र पुरावे पेरण्यात शासनाचा सक्रिय सहभाग होता, असे संकेत पुराव्यातून मिळतात, असा खळबळजनक दावा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधील प्राध्यापिका आणि लेखिका अल्पा शहा यांनी त्यांच्या दी कॉन्स्पिरेशन या पुस्तकात केलेला आहे. अल्पा शहा म्हणाल्या, या पुस्तकाचे लेखन करताना सायबर फॉरेन्सिक तज्ज्ञांशी संवाद साधला. त्यांच्या संशोधनाचा आधार पुस्तकातील संदर्भासाठी घेतला. भारतीय व अमेरिकेच्या संशोधकांचा पुरावे पेरल्याचा दावा आहे. सोळा मानवाधिकार कार्यकर्त्यांच्या संगणकात कृत्रिम पुरावे पेरण्यात आले. दंगलीत सक्रिय सहभाग नसतानाही त्यांना आरोपी करण्यात आले. ट्रोजन हॉर्ससारख्या सॉफ्टवेअरचा वापर करून हॅकर्सने हे पुरावे पेरले. पुणे पोलिसांनी हॅकर्सच्या मदतीने हे कृत्य केले असल्याची शक्यता आहे. न्यायिक चौकशी केल्यावर या प्रकरणातील अनेक गुपिते उघड होऊ शकतात. मात्र सायबर तज्ज्ञांशी बोलल्यावर या प्रकरणात शासन कुठे ना कुठे सहभागी आहे हे स्पष्टपणे समोर येते, असं अल्पा शहा म्हणाल्या. जगभरात न्याय आणि समानतेसाठी लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने भीमा कोरेगाव प्रकरणातून धडा घेण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. पुस्तकासाठी संशोधन करताना एखादा थरारक चित्रपटाप्रमाणे पुरावे समोर येत गेले. या प्रकरणात आरोपी यांच्या संगणकातून पुरावे मिळवल्याचा दावा पुणे पोलिसांनी केला. मात्र हॅकर्सनी ईमेलच्या माध्यमातून संगणकात शिरकाव करून त्यांचा ताबा घेतला आणि पुरावे पेरले, असा दावा करीत या प्रकाराला सायबर युद्धाची संज्ञा लेखिकेने दिली आहे. तसेच भारतातील लोकशाही कशी ढासळते हे भीमा कोरेगाव प्रकरणातून जगासमोर आले, अशी टिप्पणी अल्पा शहा यांनी केली.